जय जवान, जय किसान, जय खानदेश. आपला सगळ्याच ना लाडका Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau गमते राम राम मंडळी. तरी सगळं आपलं गोड परिवार बघू शकतस. आई जे झाड आहे याने जी ग्रोथ आहे आणि जे काय आपण मागला व्हिडिओ टाकला तेव्हा आपण साऱ्या कशा पाडायला काय काय प्रोसेस करायला पाडा मागला व्हिडिओ आपण टाकायला जे तरी सगळं आपला गोड परिवारला आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau आईच सांगस. आपला यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करले तसंच बेल आयकॉनला क्लिक करा ती घंटीले, त्यामुळे मी ज्या बी व्हिडिओ टाकसू त्या तुम्हाला डायरेक्ट मेसेज जाईल. तसंच आपला इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा. जे बी परिवारले आपल्याबद्दल आवड होईल आणि शेतीबद्दल आवड होईल सगळं परिवारले आपला जे नवीन परिवार आहे आईच सांगस मी. तरी आपण येऊ आता आपली जी माहिती आहे ती माहितीवर सगळं गोड परिवार बघू शकतात. आईचे झाड आहे पावसाने एक अभिमान वाट ना आपण जे कार्य करतो मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मागे सांगेल बी कोणतंही काम आपण आवड ऊर्जा ते तन्मन ते करत त्यामुळे आपले बेनिफिट भेटत भेटत बाकी ना देवाना नाही देवाना ते आपला देवाना आत्मा आहे. तरी असंच आपला आपला प्रत्येक क्षेत्राમાં काम करीत राहा सगळं परिवार. तरी आणखी जास्त जोश आणि ऊर्जा मा करा. जसं आपला सीमावर जवान आहे तसाच आपला शेतकरी भाऊ शे आणि तेच कार्य आपण करत राहू. भाऊ जे झाड आहे आई व्हायला आपला सात ते आठ महिना आणि याला आपण अजून ड्रीप करायला नाही होती तरी आपल्याकडे पुढे ड्रीप करणे आहे. कारण आईचे झाड आहे आई एकदम कमी कालावधी मग फळ देणारं झाड आहे तैवान पिंक पेरू. आपल्या याने डिसेंबरला हार्वेस्टिंग करणे लागवड पण एक वर्ष मग यांना फळ आपल्या काढणार आणि मार्केटला लईच जाणार आहे. त्यामुळे आपला ते पंकज भाऊ पाटील सांगवीकर आपला एकदम जवळना मित्र आहेत आणि त्या भाऊसना ट्रॅक्टर चालला ना रोटा मारा बघू शकता तुम्ही. आता रोटा मारानंतर आडवं पण आपल्या बैलजोडीवरी कोळपणी करी लेणे आणि नंतर थोडा बेड आपल्या टाकी देणं आणि बेडवर टाकानंतर आडे आपल्या डायरेक्ट नळी टाकी देणे म्हणजे ड्रीप करले नाही. कारण का याला आपले पुढे जे प्रोसिजर करणे ड्रीपवरतून ज्या वॉटर सोलवर खते वगैरे त्या देणं आहेत. तरी भाऊसाने टाकू शकतात. आपण मागे बी व्हिडिओ सांगला सात ते आठ हप्ता आपण याचा फुले फुले जे आहेत आणि काही फळे आहेत ते आपण कट करी फेकत का, कारण आपल्या झाड नाही पोझिशन आपल्या बनवणी होती. बघू शकता तुम्ही. तरी बी काही फुले आपला राहायला तरी आपला एक पद्धत मग फळ होईल. तरी सगळं आपलं गोड परिवारला आपला Khandesh Na शेतकरी भाऊ असंच वेगवेगळ्या क्षेत्राने माहिती देत तरी आपला सगळं परिवार आपला व्हिडिओ पुरेपूर दाखवत जावा. आणि तरी आपला पंकज भाऊ कॅमेरावाले जे आपला भाऊ आहेत त्यासले मी थोडं आपला परिवारले आपला जो बाग आहे तो कसा पद्धत मग आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पंकज भाऊ थोडासा आपला कॅमेरा फिरवा आणि आपला परिवारला दाखवा आपला तैवान पिंक पेरूने डेव्हलप अशा प्रकारे आपली झाडाची डेव्हलप होईल. आणि पुढे आपल्या याला डिसेंबर म्हणजे हार्वेस्टिंग करणे आहे. आणि जे बी आपला परिवार फळबागमा त्यामध्ये इच्छुक होईल तरी लावा, मेहनत करा. आई सांगा सगळ्या परिवारले आणि सगळं आपला गोड परिवारला आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau गमते. जय जवान जय किसान जय खानदेश. राम राम मंडळी.